नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तोंडाला चव येणारी अशी चटकदार आणि रुचकर भरलेली shimla mirchi chi bhaji, कमी साहित्यात झटपट होणारी. यासाठी सुरुवात करूया. हिरवीगार अशी कोवळी बघून पाव किलो shimla मिरची मी घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती नाजूक अशी shimla मिरची आहे. जर आपण मोठी बघून घेतली तर ती थोडीशी जाड कातडची असते, शिजायला थोडा वेळ घेते. जर आपल्याला भरून करायची आहे तर अशीच कोवळी मिरची घेतली पाहिजे. तर आता आपण हिला देठाकडचा भाग काढून घेऊया आणि भरून करण्यासाठी जे बिया वगैरे आहे ते काढून घेऊ सर्व. तर या पद्धतीने मी सर्व बी काढून घेते. हे पहा, सर्व खाली करून घेतले आहे. तर यामध्ये मसालाही व्यवस्थित भरता येतो. दुसरीही दाखवते. या पद्धतीने चाकूने देठाकडचा भाग सर्व काढून घ्यायचा आहे आणि मग आतमध्ये चाकू टाकून व्यवस्थित असं बी काढून मिरची पोकळ करायची आहे. पोहे खाण्याच्या चमच्याच्या मागच्या बाजूनेही ही बी व्यवस्थित असं निघतं. काही ठिकाणी देठाकडचा भाग काढत नाही आणि काही ठिकाणी देठाकडचा भाग काढून घेतात. मी इथे अर्धी मिरची देठाकडचा भाग काढून घेणार आहे आणि अर्ध्या मिरचीला देठाकडचा भाग ठेवणार आहे या पद्धतीने, आणि याचेही सर्व बी काढून घेणार आहे. जसे की शेतकरी वर्ग म्हणतो, देठाकडचा भाग जर भाजी शिजला तर त्याची चवही वाढते आणि सुगंधही वाढतो. वाडवडिलांची म्हण आहे, मटण चिकन खायचं हाडकाचं आणि वांगं खायचं देठाचं आणि पालेभाज्या खायची काडकीची. तर इथे मी सर्व मिरचीचे बी काढून घेतले. हे पहा, तुम्ही पाहू शकता सर्व बी मस्त असं निघून गेले. गॅसवर मी तवा ठेवला आहे. मध्यम आचेवर गॅस करून हे शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तीळही वापरू शकता किंवा आवडत असेल तर खोबऱ्याचाही, किसलेला खोबऱ्याचा चवही वापरू शकता. मी फक्त शेंगदाणे वापरत आहे. तर शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घेतले आणि पाच ते सहा हिरवी मिरची थोडंसं तेल टाकून फक्त डाग येईपर्यंतच भाजायचे आहे, जास्त नाही भाजायचे. आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या त्याही फक्त डाग येईपर्यंतच भाजणार आहे आणि पटकन अशा काढून घेणार आहे.
तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे सर्व टाकून घेऊया. शेंगदाणे, मिरची, लसूण आणि मी इथे कोथिंबीरची देठं घेतली आहेत. याच्याने भाजीला मस्त असा सुगंध येतो. तर देठाचे असे तुकडे करून घेतले आहेत, दांड्या सर्व कापून घेतल्या आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. तर मसाला करून घेतला, हा एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. मिक्स करून घेऊया आणि यावर थोडंसं अर्धा चमचा एवढं तेल टाकून एकजीव करूया. आणि आता हा मसाला मिरचीमध्ये भरू. तर या पद्धतीने मी असं सर्व मिरची भरून घेणार आहे. हे पहा, मिरचीत हा मसाला खूप मस्त लागतो. जेव्हा तेलात टाकल्यावर हा मसालाही आतमध्ये व्यवस्थित असा शिजून सुगंधही मस्त येतो. हे पहा, या पद्धतीने असं मी सर्व मिरच्या भरून घेतल्या आहेत. हे पहा, तर गॅसवर कढई ठेवली आहे. मोठी दीड चमचा एवढे तेल टाकून घेतले आहे. गॅस मी मध्यम आचेवर केला आहे आणि तेल गरम झाल्यावर टाकूया मोहरी. मोहरी तळतळल्यावर जिरे, जिरे मोहरी फुटल्यावर यामध्ये टाकूया आता मसाला भरून घेतलेली मिरची आणि सर्व मिरच्या टाकल्यावर परतवूया. एकसारखे परतवल्यानंतर यामध्ये थोडेसे असे दोन चिमूट असे मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिरची बाहेरूनही व्यवस्थित खरपूस तळली जाईल आणि थोडीशी पटकनही तळली जाईल. यावर तसं पॅकसर झाकण ठेवायचे की अजिबात हवा पास होणार नाही. आणि तीन ते चार मिनिटानंतर हे पहा, आपली मिरची किती मस्त अशी झाली आहे. तुम्ही पाहू शकता, एक मला तीन ते चारच मिनिट लागले. आता यामध्ये टाकूया हा जो उरलेला मसाला होता तो टाकूया आणि थोडीशी हळद टाकूया पाव चमचा एवढी. पुन्हा परतवून घेऊया, सगळं मिक्स करूया. आणि आता हा मसाला मुरण्यासाठी मिरचीमध्ये एक दीड ते दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून पुन्हा चेक करून बघूया. तुम्ही पाहू शकता किती मिरची आणि मसाला मस्त झालेला आहे. तुम्ही या स्टेजलाही गॅस बंद करून भाजी सर्व करू शकता, पण मी थोडीशी लटपट बनवते आहे म्हणून मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला मी थोडं अर्ध कप पाणी टाकून यामध्ये टाकलं आहे. तर आता सर्व मिरचीमध्ये हा रस्सा उतरेल थोडासा, म्हणून झाकण ठेवून एका मिनिटासाठी पुन्हा झाकण काढून घेतले आणि भाजी बघा किती मस्त अशी आपली लथपथ आणि तर्रीदार झाली. हे पहा, मिरची व्यवस्थित शिजली, तुम्ही पाहू शकता. शेतात भाकरीवर चटपटीत मिरचीची भाजी, पोटभरून असं जेवण होतं. आपल्या देशाच्या सर्व शेतकऱ्यांना माझा शतदा सल्यूट. वरून टाकूया आता चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपली चटपटीत shimla mirchi chi bhaji. Recipe आवडली असेल तर प्लीज प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.